नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेला आहे सारोळा या गावी. तर सर्वप्रथम येथील शेतकऱ्याचा आपण परिचय करून घेऊया. तर दादा, तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर वराडे.
आणि मोबाईल नंबर सांगा.
9762744895.
तर या प्लॉटसाठी मंडळी आपण वेस्टीजचे ड्रिचिंग दिली होती ॲग्री गोल्ड आणि फवारणी दिली होती. तर त्याचा रिझल्ट बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर दादा, कशा पद्धतीनं तुम्हाला रिझल्ट आलेला आहे?
रिझल्ट नंबर 1मध्ये आला ह्युमिकचा आणि त्याचा रिझल्ट लई भारी आला आपल्याला त्या.
तर अगोदर तुमच्या प्लॉटची कंडिशन कशी होती?
एकदम बसेल प्लॉट होता तो, त्यांना पिकअपच घ्यायचं निघत आहे.
वाढ होत नव्हती.
नाही, वाढ होत नव्हती.
आणि आता कशा पद्धतीने वाढ झालेली आहे?
क्वालिटी नंबर 1 झाली आणि वाढ बी एकदम नंबर 1 होऊन गेली. 7 दिवसातच प्लॉट एकदम भारी बनून गेला.
आणि कवळटीवर आहे का प्लॉट आता?
नाही, कवळटीवर नाही प्लॉट.
शेंडे कवळटीवर आहे का?
नाही.
तर बघू शकता मंडळी, अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे.
पाहून घ्यायचं नंबर.
बघा, फुलांची संख्या पण जबरदस्त या ठिकाणी लागलेली आहे आणि हाताळणीसुद्धा सुरू आहे. बघा, ही फुलांची संख्या तुम्हाला दिसत आहे, मालसुद्धा लागलेला आहे. किती तारखेची लागवड आहे दादा ही?
5ची.
तर म्हणायला हरकत नाही, वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.